सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक चित्रकार गोपाळ देऊसकर, कलावंत आणि माणूस. आपल्या व्यावसायिक आयुष्यात एखादा प्रत्यक्ष अनुभव घेत असताना आपल्याला आपण त्यावेळी वैयक्तिक आयुष्यात जी पुस्तकं वाचत असतो त्यातले प्रसंग आठवत राहतात का? आत्ता अलीकडच्या काळात निदान माझ्या बाबतीत तरी तसं झालं. त्या दिवशी सकाळी मला युरोपमधल्या एका देशाच्या मुंबईतल्या दूतावासात त्यांच्या राजदूतांनी भेटायला बोलावलं होतं. त्या देशाचे इथले आणि तिथले अनेक उच्चपदस्थ त्या बैठकीला उपस्थित असतील याची मला खात्री होती. आणि मला त्या दिवशी सुहास बहुळकर लिखित राजहंस प्रकाशन प्रकाशित मार्च 2015 मध्ये पहिली आवृत्ती आणि मार्च 2016 मध्ये दुसरी आवृत्ती प्रसिद्ध झालेलं चित्रकार गोपाळ देऊसकर कलावंत आणि माणूस, 256 पानं, 350 रुपये किंमत या पुस्तकाची सकाळपासून आठवण यायला लागली. त्याचं असं झालं, त्या दिवशी सकाळी डोंबिवलीतल्या माझ्या घरापासून त्या दूतावासात पोचेपर्यंतच्या प्रवासात कारमध्ये त्या दिवशीचे अनेक पेपर वाचत होतो. त्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन आणि त्यानिमित्तानं अनेकांचे श्रद्धांजलीपर संदेश होते. काही मोजके अपवाद वगळता एकूण एक श्रद्धांजली संदेश इतके गोलमाल, वरपांगी आणि पोकळ होते की बोलण्याची सोय नव्हती. ते वाचताना सुहास बहुळकर यांच्या चित्रकार देऊसकर या पुस्तकाच्या सुरुवातीला त्यांचं असलेलं मनोगत मला आठवायला लागलं. त्या मनोगतात चित्रकार देऊसकर यांच्या निधनानंतर पु ल देशपांडे, श्री पु भागवत आणि व्यंकटेश माडगुळकर यांच्या अशाच गोलमाल श्रद्धांजलीचा उल्लेख आहे. त्या दिवशी या पुस्तकाची आठवण येत राहण्याचे योग माझ्या पत्रिकेत बहुतेक लिहिले होते. त्या दिवशी त्या दूतावासातल्या मीटिंगमध्ये त्या देशाचा सर्वोच्च अधिकारी जेव्हा सामोरा आला तेव्हा रुबाबदार, दिमागदार व्यक्तिमत्व हे या पुस्तकात चित्रकार देऊसकर यांचं केलेलं वर्णन मला आठवायला लागलं. नंतर ही मीटिंग सुरू झाली. या मीटिंगची सुरुवात गेली अनेक वर्ष या देशाच्या वतीनं अमेरिकेत काम करत असलेल्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या निवेदनाने झाले. ते निवेदन इतकं उठपटांग होतं की सुहास बहुळकर यांच्या या पुस्तकातल्या इतर देशातले लोकही काही कमी दांभिक नसतात या वाक्याची मला प्रचिती यायला लागली. त्यानंतर जेव्हा या मीटिंगचा मुख्य भाग असणारं माझं निवेदन सुरू झालं तेव्हा मी या विषयाची योग्य बाजू मांडायला सुरुवात केली. त्यावर उपरोक्त अधिकाऱ्यानं वारंवार शाब्दिक आडमुठेपणा करायला सुरुवात केली. मग मात्र बरेचसे राजनैतिक शिष्टाचार थोडे बाजूला ठेवत मी रोखठोक उत्तरं द्यायला सुरुवात केली. एक वेळ अशी आली की "I know my country very well. I have come here to know you and your country and your intentions better" असं उत्तर माझ्या तोंडून निघून गेलं. त्या मीटिंगमधनं बाहेर पडताना माझ्या लक्षात आलं की "I know my country well. I have come here to know you and your country and your intentions better" हे जे वाक्य मी म्हणलं हे वाक्य चित्रकार गोपाळ देऊसकर यांचं आहे. हे एका पाठोपाठ एक होत गेल्यानं असेल कदाचित, पण ते परतीचा प्रवास सुरू करायच्या आधीच मी पुस्तक राजहंस प्रकाशनमधनं मागवून घेतलं आणि राजहंस प्रकाशनाच्या विनायक पणशीकर सरांनीही ते पुस्तक मला त्याच्या त्या दिवशी पाठवलं.
चित्रकार गोपाळ देऊस्कर, जन्म 11 सप्टेंबर 1911, मृत्यू 8 फेब्रुवारी 1994. सर्वार्थानं एक प्रचंड मोठं नाव इतकीच माहिती मला असताना हे पुस्तक मी पहिल्यांदा वाचलं होतं. पण यावेळी हे पुस्तक परत वाचताना चित्रकार गोपाळ उर्फ बापू देऊस्कर आणि शिल्पकार विनायक पांडुरंग करमरकर यांची मनोमन तुलना व्हायला लागली, अगदी माझ्याही नकळत. कदाचित सुहास बहुळकर यांचं शिल्पकार करमरकर हे पुस्तक अगदी काही दिवसांपूर्वी वाचल्याचा तो परिणाम असावा. या पुस्तकावरचा भाग आपण पुस्तकार्थमध्ये नुकताच केलाय. मनात आलं की चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर दोघंही मराठी किंवा महाराष्ट्रीयन. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर दोघंही स्पष्ट वक्ते. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर दोघेही रुबाबदार आणि दिमागदार. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर दोघंही स्वतःच्या शिस्तीत आणि मस्तीत जगणारे. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांनाही सिगारेटचा नाद. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर दोघांचाही या ना त्या तऱ्हेनं जे जे स्कूल ऑफ आर्टशी संबंध. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांचेही पूर्वज घरी मूर्ती बनवत. अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज ही शिल्पकार करमरकर आणि चित्रकार देऊस्कर या दोघांचीही महत्त्वपूर्ण कलाकृती. यांना त्या प्रकारे चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर यांचा लोकमान्य टिळक या विषयाशी संबंध आला. JRD Tata यांच्या कार्यसंस्कृतीशी चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांशीही संबंध आला. न्यूड मॉडेलचा अभ्यास करत शरीररचनेचा अभ्यास करून त्याचं परिपूर्ण प्रतिबिंब आपल्या कलाकृतीत उमटवणं हे चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांचंही कार्यवैशिष्ट्य. संसार करणार असाल तर त्याची पूर्ण तरतूद करावीच लागते या तत्वावर चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांचाही दांडगा विश्वास. अभिव्यक्तीतली शील आणि अश्लीलता या वादाला चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांनाही यांना त्या कारणानं सामोरं जावं लागलं. कलेचं जतन, संवर्धन आणि समर्थन या बाबतीत स्वातंत्र्यपूर्व काळातील संस्थानिक स्वातंत्र्योत्तर काळातले राजकारण्यांपेक्षा चांगले होते असा अनुभव चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांनाही आला. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर हे दोघंही काही काळ तरी परदेशात शिकले, पण या दोघांचीही संपूर्ण कारकीर्द हिंदुस्थानातच जाणीवपूर्वक त्यांनी केली. चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या दोघांनाही आपापल्या कलेला, अनुक्रमे चित्रकला आणि शिल्पकला, राजमान्यता आणि समाजमान्यता मिळवून दिली. आणि कलेच्या प्रांगणात रमून एकेकाळी वैयक्तिक मानसिक आनंद मिळेल, पण चरितार्थासाठी लागणारा पैसा मिळेल का, या पिढीजात प्रश्नाला पहिले तडे पाडण्याचं श्रेय हे चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर यांना जातं. लेखक म्हणून सुहास बहुळकर, चित्रकार देऊस्कर आणि शिल्पकार करमरकर या तिघांचाही एक गमतीचा योगायोग आहे. देऊसकर, करमरकर आणि बहुळकर यांनी पहिल्यांदा दिवाळी अंकात लेख, या दोन्ही व्यक्तिमत्वांवर बहुळकर यांनी दिवाळी अंकात पहिले लेख लिहिले आणि मग या दोघांवर पुस्तकं लिहिली. देऊसकर आणि करमरकर या दोघांवरची बहुळकरांची पुस्तकं एकाच वर्षी प्रसिद्ध झाली. ही दोन्ही पुस्तकं राजहंस प्रकाशनांनी प्रकाशित केली. या दोन्ही पुस्तकांवर संपादकीय संस्कार राजहंस प्रकाशनातर्फे सुहास बहुळकर यांची मोठी मेवणी विनया खडपेकर यांनी केली. ही दोन्ही पुस्तकं खूप काळ रेंगाळली असं स्वतः सुहास बहुळकरच म्हणतात. आणि हा माझा विषय जरासुद्धा नसूनही ही दोन्ही पुस्तकं मी एकापेक्षा जास्त वेळा वाचली आणि इतकंच नव्हे तर नको इतका अगोचरपणा करून त्यावर लेख लिहिला आणि पुस्तकार्थही केलं, असं या तिघांमधलं साम्य. चित्रकार गोपाळ देऊसकर कलावंत आणि माणूस या पुस्तकाची सुरुवातच मुळी चित्रकार देऊसकर यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये केलेल्या प्रात्यक्षिक कार्यक्रमाने होते. त्यावेळी चित्रकार देऊसकर दोन बाजूला दोन सुंदर ललना घेऊन कसे दिसले याचं वर्णन या पुस्तकाचे लेखक सुहास बहुळकर यांनी केलंय. सुहास बहुळकर वृत्तीनं सालस आणि सज्जन असल्यानं त्यांना त्यावेळी महात्मा गांधी आठवले, पण हे वर्णन वाचताना मला मात्र जागतिक गुंतवणूक क्षेत्राचा आद्य कुलगुरू बेंजामिन ग्रॅहॅम आठवत होता. हा संपूर्ण प्रसंग वाचताना केवळ चित्रकार देऊसकर यांचं दिसणं, असणं, वागणं यात बेंजामिन ग्रॅहॅम वर्गात शिकवत असताना असाच वागत असे याचं वर्णन नेहमीच केलं गेलंय. त्यानंतर देऊसकर यांनी वर्गातल्या अत्यंत गोऱ्या आणि टंच, हल्लीच्या परिभाषेत कडक अशा धन बिलिमोरियाची निवड केली. तिने कसं बसायचं, कुठं बसायचं, ती मॉडेल म्हणून जिथे बसेल तिथे काय असावं काय नसावं, तिची मान कोणत्या पोझिशनमध्ये हवी याबाबत चित्रकार देऊसकर अत्यंत स्पष्ट होते. त्याबाबतचं या पुस्तकातलं वर्णन आणि सेक्युरिटी अनालिसिस वर्गात शिकवताना आणि नंतर त्या विषयावर अतिशय प्रसिद्ध असं कालातीत पुस्तक लिहिताना बेंजामिन ग्रॅहॅम असेच असायचे याचं अत्यंत चविष्टपण आजही गुंतवणूक क्षेत्रात सांगितलं जातं. पुस्तकाच्या नंतरच्या भागात चित्रकार देऊसकर यांनी त्यांच्यापेक्षा वयानं खूप लहान असणाऱ्या मुलीशी लग्न केलं हा भाग येतो. हे देऊसकरांचं दुसरं लग्न होतं आणि ही मुलगी त्यांच्या पहिल्या लग्नापासून झालेल्या मुलापेक्षाही एका वर्षानं लहान होती. त्यामुळे मुलाच्या लग्नासाठी पाहिलेली मुलगी चित्रकार देऊसकरांनी स्वतःसाठीच मिळवली असं काही लोक त्यावेळी म्हणत असत असं या पुस्तकात सांगितलंय. हे वाचताना बेंजामिन ग्रॅहॅम आठवण्याचं कारण म्हणजे हे आणि असंच सगळं चित्रकार देऊसकर यांच्यासारखंच बेंजामिन ग्रॅहॅम यांच्याही बाबतीत झालंय. चित्रकार गोपाळ देऊसकर माणूस आणि कलाकार या सुहास बहुळकर लिखित पुस्तकात चित्रकार देऊसकर आणि मराठी रंगभूमी आणि मराठी संगत सृष्टी याचा संबंध आल्याचा उल्लेख आहे. अगदी असाच प्रकार गुंतवणूक गुरु बेंजामिन ग्रॅहॅम यांच्याही बाबतीत आहे.
याविषयी बेंजामिन ग्रॅहम यांच्याविषयी जर अजून माहिती हवी असेल तर गुंतवणूक पंचायतन या माझ्या पुस्तकाचा जरूर विचार करा. तेही पुस्तक राजहंस प्रकाशनानेच प्रकाशित केलंय आणि त्याची सध्या 15वी आवृत्ती सुरू आहे. असो, चित्रकलेचं प्रात्यक्षिक दाखवताना चित्रकार देऊसकर म्हणतात, graceful neck on proper shoulder and proportionate head on graceful neck results into good portraiture. गुंतवणूक योग्य कंपनीची निवड करताना लक्षात घेण्याचे जे निकष बेंजामिन ग्रॅहम यांनी सांगितले आहेत त्यातील एकाच शब्दांकन अगदी अशाच धाटणीचं आहे, ग्रेट पीपल थिंक अलाइक. वाक्य नीट ऐका, graceful neck on proper shoulder and proportionate head on graceful neck results into good portraiture. इंग्लंडला रॉयल अकॅडमीमध्ये चित्रकार गोपाळ देऊसकर शिकायला गेल्यावर त्यांनी इंग्लिश भाषेवर प्रभुत्व मिळवलं. त्यांनी तिथे मिळालेल्या मित्रमैत्रिणींबरोबर अनेक देशात भ्रमंती केली. त्यातनं तिथल्या काही भाषांवरशी त्यांची ओळख झाली. त्याबाबत भाषा शिकायची तर पुरुषाकडनं शिकू नये, भाषा ही बाईकडनंच शिकावी अशा मताचे चित्रकार गोपाळ देऊसकर असं होते, असा उल्लेख सुहास बहुळकर लिखित त्या पुस्तकात वाचला आणि मला सुप्रसिद्ध कवी गुलजार साहेब आठवले. कारण एखादी भाषा शिकायची तर ती भाषा जिची मातृभाषा आहे अशा मुलीच्या प्रेमात पडा असं गुलजार साहेब म्हणलेत. हे सगळं वाचताना आठवताना सहज मनात आलं की चित्रकार देऊसकर आणि कवी गुलजार असं का म्हणत असावेत, कारण दोघंही सकृतदर्शनी वेगळ्या क्षेत्रातले, दोघं वेगळ्या काळातले. पण मग वाटलं या दोघांचं म्हणणं बरोबर आहे. भाषा काय किंवा कला काय ते भ्रम नाहीत, ते संभ्रम नाहीत, तर भाषा आणि कला हे विभ्रम आहेत आणि विभ्रम ही स्त्रियांची मक्तेदारी आहे. भाषा, कला, स्त्री हे तिन्ही शब्द स्त्रीलिंगी आहेत, हा केवळ योगायोग नसतो. आयुष्यापासून आपल्याला काय मिळवायचं हे अनाथ लहानपण भोगलेल्या चित्रकार देऊसकर यांना अगदी पहिल्यापासून स्पष्ट असावं. त्यांच्या तरुणपणी त्यांनी त्यांच्या मित्रांना सांगितलं होतं, माझ्या भावी जीवनाचं स्वप्न आहे सुग्रास अन्न, सुंदर कपडा, उंची अत्तर, मॉडेल म्हणून प्रमाणबद्ध सुंदरी, खंडीभर रंग आणि दारूचं पिंप एवढं आपल्याला मिळालं तर आपण संपूर्ण सुखी होऊ. चित्रकार देऊसकर आणि शिल्पकार करमरकर या दोघांनीही असं ऐश्वर मिळवलं. आयुष्यभराच्या कष्टानं, सातत्यपूर्ण कष्टानं त्यांनी हे मिळवलं, हे महत्वाचं. हे मिळवण्यासाठी चित्रकार देऊसकर यांची आचार विचार संहिता काय आणि कशी होती याचं सविस्तर आणि सोदाहरण वर्णन म्हणजे लेखक सुहास बहुळकर यांचं चित्रकार गोपाळ देऊसकर कलावंत आणि माणूस हे पुस्तक. लेखक सुहास बहुळकर सांगत जातात, स्वतःवर आणि स्वतःच्या निर्मितीवर मनापासून प्रेम म्हणजे देऊसकर.
एकेका गोष्टीचा निकाल लावत पुढं जाण्याची पद्धत म्हणजे देऊस्कर. रेखाटनावरलं प्रभुत्व म्हणजे देऊस्कर. आकर्षक आणि प्रभावी रंगसंगती म्हणजे देऊस्कर. व्यक्तिमत्वाचा जोरकस आविष्कार म्हणजे देऊस्कर. रंगवताना यथातथ्य दर्शनाचा निर्माण केलेला उत्कृष्ट आभास म्हणजे देऊस्कर. आणि असं काही नसतंच अशा थाटात चित्रकार गोपाळ देऊस्कर या पुस्तकात सांगितलेल्या एका पुस्तकात म्हणून जातात. डॉक्टरला जसं रोग्याला बरं करता यायला हवं, वकिलाला आरोपीला आरोपातनं मुक्त करता यायला हवं, तसं व्यावसायिक चित्रकाराला उत्तम व्यक्तिचित्र काढता यायला हवं. हे म्हणजे व्यावसायिक जगात एखाद्या कंपनीचं मिशन स्टेटमेंट असावं असं देऊस्करी विधान, लाईफ लॉंग मिशन. अगदी खरं सांगतो, there is much more to flying than eating असं रिचर्ड बाख जसं त्याच्या जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल या पुस्तकात म्हणतो, सुहास बहुळकर त्यांच्या या पुस्तकात आणि त्यांच्याच शिल्पकार करमरकर या पुस्तकातही हेच सांगतात. हे पुस्तक वाचून खाली ठेवताना सामान्य माणसं करतात ते लग्न आणि माझ्यासारखा कविराज करतो तो विवाह या पुरुषोत्तम दारव्हेकर लिखित कट्यार काळजात घुसली या नाटकातला वाक्याचा अर्थ दरवेळी नव्यानं कळतो. हेच खरं चित्रकार गोपाळ देऊस्कर, कलावंत आणि माणूस. प्रकाशक राजहंस प्रकाशन, लेखक सुहास बहुळकर. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.